संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शहापूर तालुक्यात दिवंगत स्मृतिशेष भगवान नाना गायकवाड यांचा पाचवा स्मृती दिवस साजरा. शहापूर स्थित राहणारे फुले शाहू आंबेडकर विचारांचे चळवळीचे नेतृत्व असणारे भगवान नाना गायकवाड यांचे दिनांक 6 नोव्हेंबर 2020 रोजी निधन झाले होते. त्यांच्या जाण्याने कुटुंबासह शहापूर तालुक्यातील सर्वसमावेशक समाज घटक फुले शाहू आंबेडकर चळवळीचे फार मोठे नुकसान झाले. सन 1974 पासून सामाजिक व राजकीय फुले शाहू आंबेडकर चळवळीचे संघटनात्मक काम तसेच सातत्याने बाजू मांडणारे खंबीर नेतृत्व म्हणून त्यांची शहापूर तालुक्यासह ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यात एक ओळख होती. दरवर्षीप्रमाणे 6 नोव्हेंबर हा दिवस भगवान नाना गायकवाड यांच्या स्मृतिदिनाला उजाळा देण्यासाठी त्यांच्या पत्नी शारदाताई गायकवाड व गायकवाड परिवार आणि त्यांना मानणारे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार यांनी 6 नोव्हेंबर रोजी स्मृती दिवस साजरा करून त्यांना आदरांजली वाहून अभिवादन केले. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या महामानवांना त्रिवार वंदन. आंबेडकरी चळवळीचा धान्या वाघ दिवंगत भगवान नाना गायकवाड यांचा पाचवा स्मृतिदिन त्यांच्या राहत्या घरी इथे संपन्न झालेला आहे. त्यांचा हा धार्मिक विधी ज्यांनी उत्तम प्रकारे पार पाडला, या कार्यक्रमाचे बौद्धाचार्य मनोज गायकवाड गुरुजी यांना सुद्धा जयभीम करतो. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष, तसेच शहापूर तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व नातेवाईक यांना सुद्धा जयभीम करतो. आत्ताच नानांच्या जीवनावर प्रत्येकाने आपलं आपलं मनोगत व्यक्त केलं. माणूस आपणातून निघून गेला की त्याचा पाडा वाचला जातो, परंतु जिवंत असल्याच्या नंतर त्याच्याकडे येऊन आपण बसणं गरजेचं आहे. माणूस आज व्हॉट्सअपवर जास्त बिझी झालेला आहे, जो तो ज्याचा त्याचाच कार्यक्रम करत आहे. नाना कार्य करत असताना त्यावेळेस व्हॉट्सअप नव्हते, मोबाईल नव्हते, परंतु तालुक्यातला इतिहास असा आहे का जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार झाला का भगवान गायकवाड यांची गाडी पोचायची. मारुती सुझुकी गाडी होती. मग कार्यकर्ते त्यांच्या सोबत असतील नसतील, मग पोलीस स्टेशन असू दे, ते एकदम सगळ्यांना माहित नानाच्या ख्याती कशी होती. म्हणजे कार्यक्रम मिटला जातात ती ख्याती होती, बोलून फायदा नाही. आज नानींचा त्या दिवशी मला फोन आला आणि नानांचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम तुमचा नसून हा सर्व समाजाचा कार्यक्रम आहे.
इथे येण्यात कर्तव्य आहे. आज आम्ही सकाळी गेलो, जेव्हा नानांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्टंप करून दिलेले आहे, तिथे नानांच्या प्रतिमेला आम्ही आदरांजली अर्पण केली, कारण करणंच गरजेचं आहे. कारण समाज आपला येत असतो तो 6 डिसेंबर आणि 14 एप्रिलला तिथे येत असतो. परंतु मी माझ्या संविधान प्रतिष्ठानच्या वतीने तो चौक नानांनी तिथे एक छोटीशी जागा जी उपलब्ध करून दिले, मग तिथे बाबासाहेबांची जयंती असेल, शिवाजी महाराजांची जयंती असेल, आणखी ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, महाड चौदार सत्याग्रह असेल, मी तो ज्या आणि ज्या ज्या दिवशी तिथे त्या चौकामध्ये जातो त्या दिवशी नानांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी आज नानांच्या जीवनावर एक दोन शब्द व्यक्त करतो. दिसतात मला सारे अश्रू नयनी कारे, मला त्यांची आठव येते या ठाई, मला त्यांची आठव येते या ठाई. नाना आमचे आम्हा कुठे दिसतच नाही, नाना आमचे आम्हा कुठे दिसतच नाही. अरे जमलाई गोतावळा सारा, त्यात नाना नाही दिसले आम्हाला. आज हो स्मृती दिनी गोतावळा जरी जमलेला असला, परंतु आज नाना असताना जर इथे हा परिवार आला असता, मग ते आमचे जयवंतजी थोरात असतील, विजयजी भोईर असतील, उबाळे साहेब असतील, आमचे उबाळे सर असतील, गफारभाई असेल, यांना सगळ्यांना बाबा काय काय चाललंय आणि प्रत्येकाच्या जवळ जाऊन आपुलकीने विचारणारे आमचे नाना होते. अरे जमलाय गोतावळा सारा, त्यात नाना नाही दिसले आम्हाला. नाना मायेचा होता किनारा, कधी कमी पडू दिले नाही कुणाला. त्यावेळचा काळ जेव्हा नाशिकवरून कार्यकर्ता आलेला असू दे, मुंबईवरून कार्यकर्ता आलेला असू दे, रायगडवरून कार्यकर्ता आला असू दे, बाबा तू कुठून आलाय, तू जेवलास का नाही, त्याची व्यवस्था नाना करायचे. कधी कमी पडू दिले नाही कुणाला, दिसतात मला सारे अश्रू नयनी कारे, मला त्यांची आठव येते या ठाई, नाना आमचे आम्हा कुठे दिसतच नाही. मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय, संविधान प्रतिष्ठान शहापूर तालुका, भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुका आणि Republican Party of India Shahapur तालुक्याच्या वतीने आदराची आदरांजली अर्पण करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
आज ज्यांचा स्मृती दिवस आहे ते सर्वांना परिचित असे भगवान नाना गायकवाड यांच्या पण स्मृतीस प्रणाम करतो. अगदीच गायकवाड साहेबांनी जे आपल्या सर्वांना, आपल्या सर्वसमावेशक समाजाला, आपल्या समाज बांधवांना जे अपेक्षित आहे ते त्यांनी त्यांचं मनातलं बोलून दाखवलं.
खऱ्या अर्थाने नानांच्या संदर्भात सांगायचं झालं तर नानांना शहापूर तालुका नव्हेच तर ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यात कोण असं ओळखत नाही. त्यांनी जी एक सामाजिक आणि राजकीय चळवळीमध्ये त्यांचा जो एक सक्रिय सहभाग होता, त्यांनी कधीच असं स्वतःची एक वैयक्तिक स्वार्थासाठी काम केलं नाही, तर त्यांनी सर्वसमावेशक असं काम केलं. बोलायला आपण अधिक काही सांगू शकतो नानांबद्दल, परंतु नानांच्या जाण्याने जे आपल्या शहापूर तालुक्याचं, आपल्या समाज बांधवांचं जे नुकसान झालंय ते कदापि भरून न येणार असं एक शल्य आहे. मी नानांच्या भगवान गोपाळ गायकवाड या पूर्ण नावावर थोडस लिहिलंय, ते मी आपल्या समोर व्यक्त करतो. तर ते खऱ्या अर्थाने आज ती काळाची गरज आहे. भगवान, भय मुळीच नव्हते आम्हा, भय मुळीच नव्हते आम्हा नाना तुझी साथ होती. गतकाळाची आठवण येता मनी वेदना होती. वा वाद विवाद अन्यायाला न्याय होतास तू, नकळत जाता आमुच्यातुनी परिवारासह समाज पोरका होई. झाले अनेक होतील अनेक तुझ्यासारखा होणे नाही. गोपाळ, गोंधळात हा समाज सारा वाली आता उरला नाही, पाठ फिरविलीस तू अचानक आम्हा नेतृत्व उरले नाही. लपंडावातील खेळात भोळा भाबडा भरडला जाई. आणि गायकवाड, गाववाडी वस्ती नाव तुझे अद्याप राही, यशा मागे तुझ्या कर्तृत्वाचे गमन काही. कष्टातून घाम गाळूनी उभा राहिलास तू, वादविवादाचा उमरा पार करुनी उभा राही. डगमगला नाही खंबीर तू कधीच हरला नाही, भगवान नाना तू सिद्ध होई. आणि खरोखरच आपण बघतो, ह्या करत नाही, परंतु वास्तव आहे का भगवान नाना गायकवाड हे कदापि होणे नाही, कदापि होणे नाही. आज आम्ही इथं बोलतो, कालही आम्ही नानाचे होतो, आजही आहेत आणि उद्या पण साठी असणार आहे. गायकवाड साहेबांनी जी एक दुःख व्यक्त केलं, आज काळाची गरज आहे. कारण आपण आपल्यातून जी माणसं सामाजिक असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, राजकीय क्षेत्रामध्ये असतील, त्यांच्यानंतर जर आपल्याला त्यांचे विचार, त्यांचं कार्य जर जिवंत ठेवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. परंतु आज आपल्या ह्या दुःखाचं ठिकाण आहे, काही गोष्टी बोलता येत नाही, परंतु गायकवाड साहेबांनी देखील अनौपचारिकरित्या या ठिकाणी त्याचा नामोल्लेख केला आणि खऱ्या अर्थाने आपल्यातून जे निघून गेलेले जे आपले व्यक्ती असतात त्यांचं जर कार्य आपल्याला पुढे नेटाने न्यायचं असेल तर त्यांच्या पश्चात आपण देखील सर्वांनी एकत्र येऊन आपल्या सर्वसमावेशक समाजासाठी आपल्याला काम करायला लागेल. आज नानांचा पाचवा स्मृती दिवस आहे. प्रदीर्घ असा नानांनी कालावधी काळ आपल्यामध्ये काढला, परंतु अगदी 5 वर्षामध्ये आपण पाहतो की प्रत्येक वेळेस, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक व्यक्तीला त्यांची आठवण होते. म्हणजेच त्यांचं जे कार्य आहे ते अतिशय महान आहे. आज ह्या प्रसंगी मी आमच्या दादांना, मी नानाने बोलत की मी दादा बोलतो, माझी बहीण शारदाताई गायकवाड ह्या देखील त्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहिल्या, म्हणून दादा देखील त्या कार्यामध्ये यशस्वी झाले. म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ती आमची ताई दादांच्या मागे सदैव खंबीर उभी राहिली आणि हे सर्व काही आपल्याला डोळ्यापुढे दिसत आहे. मी भावपूर्ण त्याची आदरांजली वाहतो आणि माझं थोडक्यात मनोगत थांबवतो.